Shocking Death भाग 12. मी गिल्डाची समजूत काढल्यावर दुपारी उशिराने घरी आलो. ती एव्हाना काय करीत असेल कोण जाणे. पुढे काय होणार हा प्रश्न सुईसारखा माझ्या मनाला टोचत होता. मी व्हरांड्यात बसलो होतो. व्हिस्कीचा ग्लास हातात होता. सकाळी 8:30ला केबिन सोडल्यापासून ते आत्तापर्यंत जे घडलं ते मी आठवत होतो. एखाद्या चित्रपटाप्रमाणे घटना घडत गेल्या, अगदी जशा प्लॅन केल्या होत्या. मी एका माणसाचा प्राण घेतला, एका अपंग अधू माणसाचा, डेलेनीचा. कुणासाठी तर गिल्डासाठी, जिनं मला सुखावलं, भुरळ घातली. भवितव्याच्या प्रगतीची, यशस्वी जीवनाची माझी योजना फुलप्रूफ होती. शेरीफ जेफरसन आणि डॉक्टर मेलार्डलाही माझी डेलेनीच्या मृत्यूमागील कारणमीमांसा पटली होती. सर्व पत्ते माझ्या अनुकूल पडले होते. पण जर एखादी लहानशी चूक दुर्लक्षित राहिली तर माझं हे दिव्य स्वप्नच ठरेल, सर्वनाश होईल. गिल्डानं सुद्धा किती अविश्वास दाखविला त्या स्टीलच्या स्क्रूड्रायव्हरवरून. पण तिची शंका बरोबर होती. तिची तरी काय चूक? आपली धांदरली होती. कारण डेलेनी अपंग असल्यामुळे अलमारीवर ठेवलेला टूल बॉक्स कसा काढू शकेल ही आलेली शंका पोलीसही विचारू शकतात. पण डेम्पसीच्या फायटिंग फिल्म पाहण्यात समाधान मी गिल्डासमोर केलं ते तिला फारसं पटलं नाही. पण पटवून घेण्याशिवाय मार्गच नव्हता. आपण एक प्रश्न गिल्डाला करायला हवा होता, तो हा की एवीतेवी ती डेलेनीला सोडून आलीच होती कायमची, अन तेही आपल्याकडे. तो अपघातानं शॉक लागून स्वर्गवासी झालाय तेव्हा एवढा तर्कट, एवढा अविश्वास दाखविण्याचं कारण काय? तिचाच फायदा झाला ना. स्वतंत्र झाली मी एकदाची, असं तिचं म्हणाली होती. पण आपण हे तिला का विचारलं नाही? जाऊ दे, जे झालं ते झालं. एवढ्यात एक कार केबिनच्या दिशेनं येताना असलेली पाहून माझी विचार करण्याची शृंखला भंग पावली. मी धडधडत्या हृदयानं दारापर्यंत गेलो. शेरीफ जेफरसन उघड्या दारातून थेट केबिनपर्यंत आला होता. तो कारमधून उतरला अन माझ्याजवळ आला. जेफ, तुम्हाला एक ग्लास व्हिस्कीला हरकत नसावी. काहीच नाही, चालेल. तू कसा आहेस? मी ना ठीकच आहे. रिगन, आजचा दिवस खूपच दगदगीचा, धावपळीचा गेलाय. मी खूप दमलो. आम्ही बागेतून चालत केबिनमध्ये आलो. जेफरसननं मला सांगितलं, उद्या डेलेनीच्या मृत्यूची चौकशी सुरू होणार आहे. तुला साक्ष द्यावी लागेल. ठीक आहे, सर्व काही सरळ आणि स्पष्ट आहे नाही का? मी म्हणालो आणि जेफला खुर्चीत बसण्याची हातानं खूण केली. मलाही तुझ्यासारखंच वाटतंय बेटा, असं म्हणत तो खुर्चीत बसला. मी व्हिस्कीचे 2 पेग तयार केले आणि एक जेफरसनला दिला. आम्ही दोघांनी एकाच वेळी ग्लास ओठाला लावला. जेफने विचारलं, ग्लीन कॅम्पमध्ये तुला मिसेस डेलेनी भेटली होती का? हो, ती जेव्हा ग्लीन कॅम्पमधून परत होती तेव्हा मला भेटली.
जेफरसनने एकदम रागावल्यासारखा आवाज काढून एका हातानं आपली मिशी पिळली. त्याच्या डोक्यात काहीतरी आहे, पण तो बोलून दाखवत नाहीये हे लक्षात येताच भीतीची एक थंड लहर माझ्या मणक्यातून मेंदूकडे गेली. मी अस्वस्थ झालो. तो म्हणाला, मला सर्व घटना सरळ व तर्कसंगत पाहिजे आहेत रिगन. डॉक्टरच्या मताप्रमाणे तो अपघात आहे. तुला काय वाटतं? दोन मोठे घोट घेत त्यानं विचारलं. अपघाताशिवाय दुसरं काही असूच शकत नाही. असे म्हणून चौकशी नजर मिळवणं टाळण्यासाठी मी डेस्कचा एक ड्रॉवर उघडून सिगारेटचा एक नवा पॅक काढला. एकदम घाईने निष्कर्ष काढण्यापेक्षा खूप विचार करणं आवश्यक आहे. जेफरसन म्हणाला, पोलीस तपासात एका पुस्तकात असं नमूद केलंय की एखादा माणूस मेला तर त्यासंबंधी चार पद्धतीने विचारावं पाहिजे. एक, तो नैसर्गिकपणे मरण पावला का? दुसरं, त्याला अपघात झाला का? तिसरं, त्याने आत्महत्या केली काय? आणि चार, त्याचा खून झालाय का? अगदी स्पष्ट आहे की तो अपघातानं मेलाय. मी ठामपणे म्हणालो. एकूण दृश्य अपघाताचंच दिसतंय. आत्महत्याही असू शकते. तुम्हाला असं वाटतं का त्यानं स्क्रूड्रायव्हर टीव्हीत घालून आत्महत्या करून घेतली? तुझ्या बोलण्यात तथ्य आहे, पण असं पहा की एखादा माणूस मानसिकदृष्ट्या खूप अस्वस्थ आहे. जर जीवन संपवून टाकायला तो मागे पुढेही पाहत नाही. जेफरसन म्हणाला, मी आता म्हातारा झालोय रिगन. मला आता कोणतीही चूक करायची नाही. मी 50-100 पोलीस खात्यात आहे. शेवटी जाता जाता मला कुठलाही डाग नकोय सर्व्हिस बुकात. लॉस एंजलिसचे पोलीस माझ्या हातून चूक होण्याची वाटच पाहत आहेत आणि मला त्यांना संधी द्यायची नाही. ते नेहमी म्हणतात की मी आता म्हातारा झालोय आणि ते माझ्यातर्फे चूक होण्याची वाट पाहत आहेत. त्यामुळे मला प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकावं लागेल. समजलं? मला कळतच नाही जेफ, तुम्ही इतका विचार कशाला करताय? काळजी सोडा, केस सरळ आहे. मलाही हा अपघाती मृत्यू वाटतोय, पण. जेफरसनला आपला पाईप तंबाखूनं भरायला थांबला. तो पेटवून एक दोन मोठे झुरके मारल्यावर मी त्याला विचारलं, पण म्हणजे काय? तुम्ही बोलायचा थांबला म्हणून विचारतो. सांगतो, जर मिसेस डेलनी त्याला सोडून जाण्याचा विचार करत होती. मी ॲम्ब्युलन्सची वाट पाहत होतो. ती येईपर्यंत एक निरीक्षण करण्याच्या दृष्टीनं मी केबिनला चक्कर मारली. तेव्हा तिने सर्व कपडे घेतले आणि पुन्हा परत न येण्यासाठी. जेफकडून हे विधान मला अनपेक्षित होतं. त्यामुळे मी हबकलो आणि बराच वेळ त्याच्याकडे आश्चर्याने पाहत राहिलो. जेफ, असं पहा, मी म्हणालो, डेलेनी मेलाय. अपघातानं मेला की आत्महत्या करून असा घोळ घालण्यात काय अर्थ आहे? शंकांचा गुंता वाढवायचाच कशाला? शिवाय मिसेस डेलेनीबद्दल लोक काय काय बोलतील याची कल्पना करा. तिच्या जीवनात उगाच काटे पेरण्यात काय अर्थ? तिला अशानं जगणं जड होऊन जाईल. जेफरसन पाईपचे झुरके मारत माझं बोलणं ऐकत होता. शेवटी तो म्हणाला, बेटा, हे सगळं मला ठाऊक आहे, पण पोलीस अधिकारी म्हणून मला वाटतं की माझा रेकॉर्ड हा बरोबर व निष्कलंक असावा.
मला सांग. तिच्या चेहऱ्यावर एक लालसर काळपट डाग आहे. कुणीतरी तिला आवेशात ठोसा किंवा थप्पड मारली असावी आणि हा कोणीतरी म्हणजे तिचा नवरा डेलेनीच असला पाहिजे. यावरून एकच कळतं की त्या दोघांचं आपसात पटत नव्हतं. एक अपंग नवरा आणि बायको तरुण सुंदर, कसं पटणार? संसार सुखाचा होण्यासाठी पतीपत्नींची मनं जुळली पाहिजे. डेलेनीच्या बाबतीत मला एकच वाटतं की डेलेनी अपंग होता म्हणून त्याला पत्नीवर अवलंबून राहणं भाग होतं व त्याच्याजवळ खूप संपत्ती असेल म्हणून पत्नी त्याच्या मरणाची वाट पाहत त्याच्याजवळ राहिली असेल. हा माझा तर्क आहे. खरा असलाच पाहिजे असं मी म्हणू शकत नाही, पण ही गोष्ट तपासून पाहायला हवी. बूस हे काम करेल. बूस गेला नरकात, मी चिडून म्हणालो. तुम्ही या केसचे इन्चार्ज आहात. तुमचा तुमच्यावर विश्वास नाही का? तुम्ही आणि डॉक्टर दोघेच पुरे आहात. बुशच्या तंगड्या कशाला यात अडकवता? कुणी उगाच आत्महत्या करील का? त्यानं मूर्खपणा केला आणि अपघात होऊन मरण ओढवून घेतलं. हा अपघात आहे जेफ, अपघात. विश्वास ठेव. जेफरसनने आपले खांदे उचकवले. क्षणभरात तो म्हणाला, तुझं खरं असेलही बेटा. बरं, डॉक्टर मेलॉड पोस्टमार्टम करणार आहे का? मी विचारलं. नाही, त्याच्या हिमतीपलीकडचं हे काम आहे, हे तुलाही ठाऊक आहे. पण डेलेनीचा मृत्यूचं कारण शोधायचं मला याचीच चिंता वाटते. मला नाही वाटत ही चिंतेची बाब आहे. तुम्ही घोळ घालता आहात, बाकी काही नाही. मलाही असंच वाटतंय. मला ती मुलगी आवडते. उगाच त्या पोरीला कशाला त्रास द्या. ती जरी घर सोडून गेली असली तरी ती परत येईल किंवा आलीही असेल कदाचित. तिचं हित परत येण्यातच आहे. ती परत येताना भेटली असंच तू म्हणालास ना? हो, ती मला क्रॉस रोडला भेटली म्हणजे परत येतच होती असं वाटतं. मग ठीक आहे. त्याचं तिच्याशी पटत नसेलही, पण बायका मनानं पुरुषांपेक्षा पक्क्या असतात. शेवटी नवरा कसाही असला तरी पत्नी त्याचे अत्याचार सहन करून राहतेच. तिलाही आधार हवाच असतो. अंधारातून जाताना स्त्रीला लहान मुलाचाही आधार वाटतो. तसंच हे अपंग असला तरी शेवटी नवरा हाच आधार. जेफरसनने पेग संपवला आणि तो उभा राहिला. क्षणभर तो फरशीकडे पाहत होता. नंतर म्हणाला, बेटा, उद्या 11 वाजता चौकशी आयोगापुढे तुला हजर राहायचंय, विसरू नकोस. मी वेळेवर हजर होईन जेफ. आम्ही दोघेही काही न बोलता जुन्या फोर्टजवळ उभे राहिलो. ती सूर्यास्ताची वेळ होती. समोरच्या टेकडीमागे सूर्य पृथ्वीला बाय म्हणत होता. त्या संधीप्रकाशात आम्ही उभे होतो. जेफ मला विचारलं, तिचं काय होणार आहे ठाऊक आहे का? मी बैलासारखं नकारात्मक नुसतं डोकं हलवलं. डेलेनीलाही ती नकोशी झाली होती का? मला यासंबंधी काहीच माहिती नाही. तुम्ही मला हे का विचारता? सहज विचारलं रे, एवढं टेन्शन नको घेऊस. यावेळी माझ्या नजरेसमोर 1500 लाख डॉलर्स होते. तीच म्हणाली होती ती आत येत अडकली होती, पण मीही पण हे मी जेफरसनला सांगणार नव्हतो, कधीच नाही. जेफरसन फोनने निघून गेला. मी केबिनमध्ये परतलो. वाटलं गिल्डाला फोन करावा, पण हे सुरक्षित नव्हतं. तिथे आणखीन कोणी असेल तर धोकाच होता. मी विचार करत राहिलो की गिल्डा एकटी काय करत असेल, काय करणार ती एकटी, अन मीही एकटाच होतो. रात्र अन एकांत अशा वातावरणात किती भयावह वाटते याचा मी अनुभव घेत होतो. डेलेनीच्या मृत्यूला आपणच कारणीभूत आहोत या विचाराने मी नखशिखांत भयभीत झालो. चौकशी आयोगाची कार्यवाही ग्लेन कॅम्पच्या एका मनोरंजनासाठी बांधलेल्या हॉलमध्ये सुरू झाली. मी 11ला 5 मिनिटं कमी असतानाच या चौकशीसाठी हजर झालो होतो. लोकांसाठी राखून ठेवलेल्या बाकावर 10-12 लोक बघे व श्रोते या भूमिकेतून बसलेले होते. त्यांना कुठलाही कामधंदा नसावा, केवळ टाइमपास म्हणून ते आले होते हे त्यांच्या बोलण्यातून व कपड्यांवरून दिसत होतं. डेलेनीला ग्लीन कॅम्पमध्ये कुणीच ओळखत नव्हतं, त्यामुळे या लोकांना त्याच्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. गंमत बघायची हाच एकमेव हेतू होता. माझ्या पाठोपाठ गिल्डाही आली. तिच्यासोबत एक उत्तम पोशाख परिधान केलेला तरुण होता. यापूर्वी मी त्याला कधीच पाहिलं नव्हतं. गिल्डा त्याला घेऊन माझ्याजवळ आली आणि त्या तरुणाशी माझा परिचय करून देताना म्हणाली, हे जॉर्ज मॅकलिन, डेलेनीचे वकील, लॉस एंजलिसमध्ये राहतात. मी त्यांच्याशी शेकहँड केला. मॅकलिन अंदाजे 35-38 या वयाचा असावा. साधारण रूप, पण राहणी आकर्षक वाटली. चेहऱ्यावरून तो नेहमी सतर्क राहणारा व चाणाक्ष असे काळेभोर डोळे लाभलेला मला वाटला. तो म्हणाला, माझं मिस्टर कॉर्नरशी बोलणं झालं आहे. चौकशी फार लांबणार नाही. शिवाय मिसेस डेलेनीला ते चौकशीसाठी प्रश्न विचारणार नाहीत. गिल्डाला आधीच प्रश्न विचारले असतील व मी पढवल्याप्रमाणे तिनं उत्तरं दिली. माझ्यासाठी ही चांगली बातमी होती. कदाचित चौकशी प्रमुख स्ट्रिंगर कॉर्नर असतील, माझा असा कयास होता. ठीक 11 वाजता शेरीफ जेफरसन आणि डॉक्टर मेलॉर्ड यांनी हॉलमध्ये प्रवेश केला. त्यांनी गिल्डाशी शेकहँड केला. मॅकलिनकडे मान कलती करून त्यांचा मान राखला व माझ्याशी हाय रिगन म्हणून ते दोन्ही म्हातारे आपल्या जागेवर बसले. जो चौकशी प्रमुख स्ट्रिंगर कॉर्नर मध्यभागी बसलेल्या टेबलामागे आपल्या आसनावर बसले. स्ट्रिंगर हा 70शी प्रवेश केलेला लठ्ठसा माणूस होता. आपण विशेष कुणी आहोत असा भाव त्याच्या चेहऱ्यावर होता. पण माझ्या माहितीप्रमाणे तो हुशार, विद्वान वगैरे नव्हता. मिस्टर स्ट्रिंगरने चौकशीस सुरुवात केली. सर्वप्रथम त्यांनी शेरीफ जेफरसनला काय घडलं, कुठे घडलं, कुणाबद्दल घडलं आणि प्रत्यक्षात काय पाहिलं हे सर्व प्रश्न एकाच वेळी विचारले. शेरीफ जेफरसननं सांगितलं, मला ब्ल्यू जे केबिनमधून फोन आला. मी डॉक्टर मेलॉर्डला घेऊन जेव्हा तिथे पोचलो तेव्हा डेलेनी टीव्ही समोर मरून पडलेला आढळला. हे दृश्य पाहून तुम्हाला काय वाटलं? वाईट वाटलं.
एक डझन बघेकोरासारखे हसले. तसं नाही, मला म्हणायचंय की तुम्हाला फाऊल गेम म्हणजे खुनाचा संशय आला का? नाही, याबद्दल डॉक्टर मेलॉर्ड सांगितलं असं म्हणून जेफरसन आपल्या खुर्चीत बसला. डॉक्टर मलॉर्ड, कृपया तुम्ही समोर या. मिस्टर मेलॉर्ड साक्षीदाराच्या खुर्चीत बसला. हा आपला विशेष सन्मान आहे असा भाव त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. सर्वांचे लक्ष आपल्याकडेच आहे हे पाहिल्यावर तो जरा जास्तच व्यवस्थित होऊन सावरून बसला. डॉक्टर, तुम्ही शेरीफबरोबर डेलेनीकडे गेला होता? होय, जेफरसनने हे आधीच तुम्हाला सांगितलंय. याचा अर्थ तुम्ही पुन्हा सांगू नये असं आहे का? नाही, सॉरी. डेलेनीची तपासणी केल्यावर तुम्हाला काय आढळलं? तो मरण पावला होता. त्याचा चेहरा काळानिळा पडला होता. त्याला विजेचा जोरदार झटका बसला आणि तो तात्काळ मरण पावला. हा अपघात होता हे मी शपथेवर सांगतो. या घटनेत तुम्हाला खुनाची शक्यता वाटली का? नाही, अजिबात नाही. लक्षणं अपघाताची होती. टीव्ही सेटची मागची बाजू त्याच्या बाजूला उघडी होती. तो उपडा पडला होता व त्याच्या हाताजवळ स्टीलचा स्क्रूड्रायव्हर पडला होता. त्याची व्हीलचेअर स्टीलची आहे, त्यामुळे करंट क्षणात झटका देऊन त्याचे प्राण घेऊन गेला. त्यामुळे हा अपघात होता असं मी मानतो. डॉक्टर मेलॉर्ड इतका व्यवस्थित बोलेल आणि पटवेल असं मला वाटलं नव्हतं. स्टिंगरने काही मुद्दे कागदावर नोट करून मेलॉर्डला जायला सांगितलं आणि नंतर मला बोलवलं. मी साक्षीदाराच्या खुर्चीत जाऊन बसलो. जो स्टिंगरच्या प्रारंभिक निवेदनामुळे मला 3/4 मुक्तीचा, सुटकेचा आनंद मिळाला. स्टिंगरने मला विचारलं, तुम्ही टीव्ही मेकॅनिक व विक्रेते आहात? होय सर. मिस्टर रिगन, तुम्ही सांगू शकाल हा विजेचा झटका कसा बसला असेल? होय सर. असं म्हणून मी मिस्टर स्टिंगरच्या टेबलाजवळ गेलो व खिशातून एक टीव्ही सेट नकाशा काढून तो त्याच्यासमोर पसरला. त्यात त्याला पेनच्या टोकाचा साऊंड कंट्रोल लीड दाखवला. याला स्टीलच्या स्क्रूड्रायव्हरनं टच केलं तर त्वरित विजेचा करंट स्टीलच्या खुर्चीत व खुर्चीतल्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करेल. हातातल्या वस्तूला इन्सुलेशन असेल तर हा अपाय होणार नाही, पण नसेल तर अपघात होईलच. कुठल्याही टर्मिनलला नुसत्या स्टीलचा स्पर्श झाला तर अपघात होणारच आणि हा अपघात म्हणजे मृत्यूच. मी पुढे सविस्तर निवेदन केलं. सर, मिस्टर डेलेनी फायटिंग फिल्मचे फॅन होते. त्यातल्या त्यात डॅम्सीची फिल्म म्हटलं की ते केव्हा पाहू असं त्यांना होई. कदाचित डेम्सीची फिल्म सुरू व्हायला आणि साऊंड लीडमधून आवाज स्पष्ट न यायला एकच गाठ पडली असेल. आधीच अपंग असल्यामुळे ते वैतागलेले असायचे, त्यातही गडबड. परिणामी स्क्रूड्रायव्हरने खुपसाखुपसी करून अंगात करंट ओढवून घेतला आणि मरण पावले. माझा अनुभव असा आहे की अर्धवट ज्ञान असलेले टेक्निशियन काहीच पार्ट चाखून सांगतात की जर काही गडबड वाटली तर स्क्रूड्रायव्हरने एक एक पार्ट हलक्या हातानं हलवायचा की सेट सुरू होईल. परंतु हे सांगतच नाहीत की स्क्रूड्रायव्हरला इन्सुलेशन असलं तरच तो वापरायचा. ही सूचना न दिल्यामुळे अपघात होऊ शकतो. माझं बोलून संपताच मिस्टर स्टिंगरने पटकन मला विचारलं, मिस्टर रिगन, डेलेनीचा सेट मेकॅनिक म्हणून कोण पाहत होतं? मीच मिस्टर कॉर्नर. मग तुम्ही अल्पज्ञानी की पूर्णज्ञानी? यावेळी पुन्हा हास्याची लाट उसळली.
मी अशी वेडेपणाची सूचना कधीच देत नाही. सर, मी डेलेनी साहेबांना स्पष्टपणे सांगितलं होतं की कार्यक्रम पाहता नाही आला तरी चालेल, पण मला फोन करून बोलवा, मी येऊन दोष दूर करीन. पण तुम्ही ही रिस्क घेऊ नका. माझ्या या निवेदनाचा मिस्टर स्ट्रिंगरवर चांगला प्रभाव पडलेला दिसला. त्यांनी मुद्द्याची आपल्या कागदावर नोंद केली. मी या सेटचा ब्ल्यू प्रिंटच त्यांच्यापुढे ठेवल्यामुळे त्यांना माझा मुद्दा पटला. कॉर्नरने मला याबद्दल धन्यवादही दिले आणि मला जायला सांगितले. यानंतर मिस्टर स्ट्रिंगरने जॉर्ज मॅकलिनकडे पाहिलं अन विचारलं, मिस्टर मॅकलिन, तुम्हाला काही सांगायचंय का? नो सर, उभा राहून मॅकलिन म्हणाला. इथे चौकशी सत्र थांबलं. मी स्ट्रिंगरने अज्ञानी मेकॅनिक व स्वतःबद्दल फाजील आत्मविश्वास असलेल्या टीव्ही शौकीनांना हितोपदेश केला व चौकशी संपल्याचं सांगून ते गिल्डाकडे गेले व शोकसंदेश दिल्यासारखं बोलले. गिल्डा मान खाली करून हॉलबाहेर गेली. मी शेरीफ जेफरसन, डॉक्टर मेलॉर्ड, मॅकनील तिच्या मागोमाग हॉलबाहेर पडलो व उन्हात स्थिरावलो. जेफरसन गिल्डाला विनयानं म्हणाला, मिस्टर डेलेनी, तुम्हाला माझ्या मदतीची गरज भासली तर मला सांगा. मी केव्हाही तयार आहे. मला आनंद होईल. गिल्डा त्याला धन्यवाद देत म्हणाली, मॅकलिन माझी काळजी घेईल. Don't worry.
श्रोते हो, या कथेचा पुढचा भाग पाहण्यासाठी उजवीकडे दिलेल्या लिंकवर क्लिक करा. इथे तुम्हाला पुढचा भाग मिळून जाईल. तसेच चॅनलवर नवीन असाल तर लोगोवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.